नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज शनिवार, त्यामुळे सकाळची शाळा आहे. मस्त धुक्यातून वाट काढत काढत आम्ही शाळेकडे निघालेलो आहोत. आमच्या शाळेमध्ये शनिवारी कोणते उपक्रम घेतले जातात याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात प्रथम होतो परिपाठ, त्यानंतर सामुदायिक कवायत मैदानावर घेतली जाते. सर्व शाळेतील मुले एकत्र मैदानावर त्यासाठी येतात. तुम्ही लहान असताना होती की नाही तुमच्या शाळेमध्ये अशी कवायत? त्यानंतर आमच्या वर्गातील विद्यार्थ्यांची दर शनिवारी इंग्रजी डिक्टेशनची टेस्ट घेतली जाते. त्यासाठी सोमवारपासून शुक्रवारपर्यंत दररोज पाच इंग्रजी स्पेलिंग त्यांना पाठ करण्यासाठी दिले जातात व त्या दिलेल्या स्पेलिंगची शनिवारी डिक्टेशनची टेस्ट घेण्यात येते. यामुळे विद्यार्थ्यांना पाठांतराची सवय लागते व डिक्टेशनमुळे त्यांना श्रुतलेखनाची सवय लागते. मराठी श्रुतलेखनाबरोबरच इंग्रजी श्रुतलेखनाची सवय व्हावी म्हणून इंग्रजी डिक्टेशनची टेस्ट घेतली जाते. इंग्रजी डिक्टेशन टेस्ट झाल्यानंतर पाढेपाठांतर, दोन गटामध्ये पाढेपाठांतर घेतले जाते. त्यानंतर विजेत्यांना बक्षिसं दिली जातात. बक्षीस वितरणाचे फोटो वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले जातात. बक्षीस बक्षिसामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते आणि त्यानंतर सुरू होतात मनोरंजक खेळ. प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या प्रकारचे मनोरंजक खेळ घेण्यात येतात.
घट्ट पक- ए राष्ट्रपाल उडी समजते का?
मनोरंजक खेळ घेण्याचा उद्देश एवढाच की मुलांना आनंद वाटला पाहिजे.
शाबास, टाळ्या वाजवा.
खेळांमुळे समन्वय वाढतो, खेळांमुळे आनंद मिळतो.
म्हणून खेळसुद्धा आवश्यक आहेत बरं का. या सर्व कार्यक्रमाचा उद्देश एकच की शनिवारी मुले जी गैरहजर राहतात त्यांचे गैरहजेरीचे प्रमाण कमी होऊन मुलांनी दररोज शाळेत यावे. आनंददायी शनिवार उपक्रम आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.